वाडी अदमपूर जाफ्रापुर गावाची विकासाच्या दिशेने उत्कृष्ट वाटचाल. वाडी अदमपूर जाफ्रापुर येथे सरपंच रुपेश राठी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या विकास निधी अंतर्गत वाडी अदमपूर येथे शेतकऱ्यांना दिवसा मोफत कृषी सिंचनासाठी विद्युत मिळण्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्पाचे व जाफ्रापुर येथे कृषी सिंचनासाठी व जमिनीतील पाण्याची पातळी वाढविण्याच्या दृष्टीने कोल्हापुरी बंधाराचे भूमिपूजन सोहळा मोठ्या हर्ष उत्सवात गावकऱ्यांच्या व या कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या भूमिपूजन सोहळ्याला तेल्हाऱ्याचे नायब तहसीलदार विकास राणे तसेच भारतीय जनता पार्टीचे तालुका तेल्हारा शहर अध्यक्ष ओम सुईवाल, ओमप्रकाश वेरुळकर, मंडळ अधिकारी ज्ञानेश्वर लांडे, कनिष्ठ अभियंता ग्रामीण विद्युत वितरण कंपनी, ग्रामसचिव वर्षा फाडके मॅडम वाडी, रोहित खोपाले आदी गावकरी बांधवाची उपस्थिती या भूमिपूजन सोहळ्याला लाभली. यावेळी आमदार प्रकाश पाटील भारसाकळे यांनी वाडी अदमपूर जाफ्रापुर गावाला कोट्यावधी विकास निधी दिल्याबद्दल व वाडी अदमपूर जाफ्रापुर गावाचे सरपंच रुपेश राठी यांनी ग्रामपंचायतचे उपसरपंच व पदाधिकारी सोबत गाव विकासाच्या सुरू असलेल्या झपाटा या कार्याची गावकरी व आलेल्या प्रमुख पाहुण्यांची प्रशंसा केली व प्रमुख पाहुण्यांच्या वतीने माननीय आमदार प्रकाश भारसाकळे यांचे आभार मानले. या भूमिपूजन सोहळ्याला आलेल्या मान्यवरांचे स्वागत ग्रामपंचायत पदाधिकारी व गावकऱ्यांतर्फे करण्यात आले व या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन गावचे सरपंच रुपेश राठी यांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायतचे उपसरपंच विठ्ठल खारोडे व ग्रामपंचायत पदाधिकारी जितेंद्र जाधव, मंगेश वाघ, नितीन साबळे, रणजित बोदडे व गावकऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. DCN न्यूजकरिता संपादक सागर खराटेसह संदीप सोळंके.